भूत अजून या काळेगावात जन्माला यायचंय. अरे अशी घमेंड बाळगून होतो मी, परंतु आज माझी ती घमेंड उतरली, कारण मुंबईतून तडीपार झालेला राकेभाई तो आज गावात आलाय.
अहो सरपंच, राख्याबाई जनतेसाठी अहो तुमच्या विरुद्धात इमानप्रमाणे वागत असताना असं बोलण्याचं कारण काय?
अरे आपल्याच माणसाची इमानीपणा आणि हिंमत आजमावाची वेळ आली या साहेबरावावर.
अहो इतरांप्रमाणे माझा इमान मला आजमा बघता काय सरपंच तुम्ही?
अरे राकेश, अरे दुधांचा यश माणूस ताकही फुंकून फुंकून पेतो. त्यावेळी पोलीस खात्याने तुला मुंबईतून हद्दपार केलं, आसऱ्यासाठी तू या काळेगावात आला. अरे तुझ्या घरच्या माणसांनी तुला आसरा दिला, नाकार दिला. त्यावेळेस मी तुझ्या चुलत भावांना समज घातली आणि तुला आसऱ्यासाठी जागा दिली आणि या घराची वाटणी द्यायला लावली. मुंबईतून तडीपार झालेला राख्याभाई सहजासहजी या गावात राहू शकत नव्हता.
अहो सरपंच, त्यावेळी जर तुम्ही मध्ये पडला नसता तर एका बुलक्या चटली असती.
अरे नक्कीच तुझ्या काकाच्या मूर्त्या वाढल्या असतील, परंतु सगळ्यांची झुंज देऊन तुझ्या काळेगावात राहायला जमलं नसतं. त्यावेळी मी माझ्या मुत्सद्दीपणाचा वापर करून या गावची एकी मोडून काढली आणि आज तुझ्या काळेगावात स्वतःचा असा दरारा निर्माण केलेला आहे की सहसा कोणी तुझ्या पुढं बोलणारही नाही.
अहो सरपंच, तुम्हाला नेमकं मला इथं काय ते सांगा.
अरे त्यावेळी मी तुला मदत केली, आज तुझ्या मदतीची गरज आहे मला. अरे हे आजीच माणसं या साहेबराव संपवायला निघाली.
अहो सरपंच, तुमच्या वाटेला जायला कुणाचा जीव वरला त्याचं नाव सांगा मला.
अरे नाव नाव तर सांगणार आहे राकेश. आजकाल होतं काय नेमकं, आपण ज्यांना जीव लावतो तीच माणसं धोका देऊन संकट काळी आपल्याला एकटं सोडून दगाबाजी करून निघून जातात.
अहो सरपंच, राख्या बायको कधी दगाबाजी होता का नाही?
अरे उभ्या तालुक्यात तुझ्या आणि माझ्या शब्दाला किंमत आहे राकेश. अरे आपण दोघं या अखंड साम्राज्याचे सम्राट आहोत, सम्राट. परंतु आपलं हेच साम्राज्य नामशेष करायला निघालाय तो बेलदाराचा शमरापूर सूरज.
कोण तो सूरज आलाय सरपंच ते माझ्या कानावर.
हो सूरज,
अहो तो गावातल्या लोकांना आपल्याशी विरुद्ध भडकावून आपले दारू जुगाराचे अड्डे बंद करण्याचा विडा उचललाय त्यांना, पण हा राख्याबाई त्याला भीक सुद्धा घालत नाही सरपंच.
नक्कीच. अरे राकेश, असं बेसावध राहून चालणार नाही. अरे पिसाळेल कुत्र केव्हा खचकन चावा गेल सांगता येत नसतं.
पिसाळीला कुत्र्यांचा किती निकाल लावलाय सरपंच तुम्ही, हे चांगलंच माहित आहे मला. अहो याशिवाय गृहमंत्रालयाचा ओळख आहे आपली.
अरे ओळख अशीच टिकून राहत नाही राकेश. अरे 4 पैसे खिशात आणि 5 25 फुकटची माणसं पोचवे लागतात. तुझे धंदे राजरोसपणे चालावे त्यासाठी मी माझी खुर्ची घरची घालतो आणि मला याचा काय मोबदला देतोय तो?
अहो सरपंच, तुम्हाला काय म्हणायचं ते आलं माझ्या लक्षात. अहो इथून पुढे देत जाईन तुम्हाला महिन्याला 2-4 हजार रुपये हप्ता.
अरे हप्ते, अरे आपल्याच माणसाकडून हप्ते घालायला या साहेबरावाला अजून भिकेचं डोहाळं लागलेलं नाही. मला हवंय तुझा इमानीपणा आणि तुझी हिंमत.
अहो सरपंच, तुम्ही इशारा करून बघा, तुमच्या शब्दावर माझी माणसं जीव एक देतील.
अरे हट! असे जीव देणारी उचट माणसं नको या साहेबरावाला. मला हवी. अरे माझ्या विरोधात साधं कोणी या गावात खुसबुललं जरी तर साल्याचा तिथल्या तिथं फडशा घालणारी माणसं, जिगर पाच माणसं हवी या साहेबरावाला.
अहो त्याच्या मुसक्या बांधून तुमच्या समोर कधी हजर करू तेवढं सांगा सरपंच.
अरे राकेश नाही, एक वेळ समोर देऊ त्या भाडव्याला, आणि नाही ऐकलं तर साल्याला लग्न करून या गावात भीक मागायला लावू.
अहो सरपंच तुम्ही इशारा करा. अहो ह्यो राख्याबाई मुंबईतून तडीपार झाला असला तरी अजून संपला नाही सरपंच.
हो, कुणाला कसं ठिकाण आणायचं ते चांगलंच माहिती आहे साहेबरावाला. भुकणाऱ्या कुत्र्याच्या पुढं असं एकदा का हात टाकलं की साला ते कुत्रं भुकण्याचं बंद करून एकदा चुप बसत.
अहो सरपंच मी असं ऐकलंय हे आपले नवीन साहेब कुणाचा चहा सुद्धा घेत नाही.
हो खरंय, ते गेलो होतो ते आरामदादेकडे एक दोन वेळेस. अरे जेवायचा आग्रही गेला पण नाही, अंगावरला खाकी वरतीचा मात चढलाय ना, त्या आरामदाद्याची वर्दी उतरवतो साल्याची. या साहेबरावाला किंमत देणारा हा रामानंद इन्स्पेक्टर खात्यातून बडतर्फ व्हायलाच हवा.
अहो सरपंच तुमचा डायरेक्ट गृह माणसाच्या वशील आहे हे माहिती वाटतं त्याला. अहो पाण्यामधून तडफडून मरेल अशा ठिकाणी बदली करायला लावा त्याची.
अरे करतो. अरे साहेबराव काही कच्च्या गुरुवात चलन आहे. अरे त्या सापाच्या पिल्लाला दगड मारून डोकं वर करतो आणि दोष करतो, त्यासाठी त्याचं मुंडकं ठेचावं लागतं. या साहेबरावच्या शब्दाला किंमत न देणार तो इन्स्पेक्टर रामानंद पोलीस खात्यातून सस्पेंड व्हायलाच हवा.
अहो ते करा शक्य आहे सरपंच.
अरे संत कुठं भल्या बाणांचं कर्तव्य तोडकं पडतं राकेश. अरे वेळ आला की बघ त्याला आपल्याच वाटेतील एकाने काटा कसा बाजूला करतो ते. जा तू त्या सूरजला बोलवलंय मी सांग म्हणून.
अहो सरपंच नाग्याला पाठवतो त्याच्याकडे, सांगून नाही आला तर उचलून आणून त्या हरामखोराला.
हो हो जा जा.
चला येतो मी.
अरे मुंबईतून तडीपार झालेला गुंड राख्या भाई, अरे तुझ्यासारख्या कितीतरी गुंडांना याच आपल्या बोटांच्या इशाऱ्यावर नाचवलं या साहेबरावानं. अरे मी या माझ्या अखंड गावाचा एकुलता एक सम्राट आहे आणि या साहेबरावाच्या डोईजड होणारा माणूस या गावात जिवंतही ठेवत नाही मी. बघ तुझा वापर करून कसा करतो ते, आणि नंतर.